नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या रणधुमाळीला जी ती सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सर्वच उमेदवार आता रणांगणात उतरलेले आहेत आणि अशामध्येच अनेक बैठका ज्या आहेत त्या सर्व पक्षांच्या पार पडत आहेत. परंतु त्यामधूनच मुंबईमध्ये एक बैठक आज झालेली आहे, तीच म्हणजे ठाकरे बंधूंची बैठक. नेमकं या ठाकरे बंधूंच्या 2 तासाच्या बैठकीमध्ये काय घडलं, काय चर्चा झाली, काय निर्णय घेण्यात आले, याच संदर्भात आपण या संपूर्ण लाईव्ह मध्ये जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंची युती जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्याचनंतर ठाकरे बंधूंच्या माध्यमातून 227 जागा ज्या आहेत त्या लढवण्यात येत आहेत. एकंदरीत ही युतीमध्ये जरी निवडणूक लढवत असले ठाकरे बंधू तरी ठाकरे बंधूंचे जे काही उमेदवार आहेत ते आता अर्ज दाखल करून संपूर्णतः निवडणुकीसाठी तयार झालेले आहेत आणि त्यामधूनच ठाकरे बंधूंसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. ते आव्हान म्हणजे नाराजांचं. त्याचबरोबर नाराजांचं, त्याच नाराजांमध्ये नेमकं आता प्रत्येक नाराजाची किंवा प्रत्येक जो नाराज झालेला पदाधिकारी आहे त्याची नेमकी काय भूमिका आहे, त्याचं नेमकं म्हणणं काय आहे, हेच जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. परंतु या संदर्भात आता कुठेतरी तोडगा काढण्यासाठी ठाकरे बंधूंची ही बैठक जी आहे ती झालेली आहे असं समजतं. या बैठकीमध्ये अनेक इतर चर्चा देखील झालेल्या आहेत. सर्वप्रथम आपण या नाराजांच्या मुद्द्यावरती येऊया, कारण की आपण जर पाहिलं तर Raj Thackeray यांचे अनेक शिल्लेदार आहेत, जवळचे शिल्लेदार आहेत, अगदी म्हणजे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत. त्यांचं तिकीट देखील यावेळी जे आहे ते कापलं गेलंय आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये निर्माण झालेला आहे. तशाच पद्धतीचा नाराजीचा सूर आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये देखील तयार झालेला पाहायला मिळतोय. एकंदरीत ठाकरेंच्या शिवसेनेचा जो काही पदाधिकारी आहे किंवा इच्छुक उमेदवार आहे त्याला कुठेतरी सांगण्यात येत होतं की तुम्हाला उमेदवारी मिळेल, परंतु ती उमेदवारी त्याला देण्यात नाही आली आणि त्याचमुळे कुठेतरी हा जो आहे तो पेच आता दोन्ही भावांच्या पक्षांमध्ये आणि दोन्ही भावांच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता निर्माण झालेला आहे. एकंदरीत वादाचं संपूर्णतः स्वरूप या संपूर्णतः पक्षामध्ये जे काही कार्यकर्त्यांना तिकीट नाही मिळालंय त्यामुळे कुठेतरी आता आलेलं पाहायला मिळतंय. परंतु हा नाराजीचा महापूर ठाकरे आता कशा पद्धतीने हाताळत आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. कारण की आज आपण जर पाहिलं तर अनेकांच्या माध्यमातून निदर्शनं देखील करण्यात आली. अनेक पदाधिकाऱ्यांनी किंवा अनेक इच्छुकांनी थेट जाहीररित्या माध्यमांसमोर बोलून त्यांची नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे. परंतु आता हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. जे नाराज आहेत किंवा संपूर्णतः आपण जर पाहिलं ज्यांना त्या ठिकाणी म्हणजे उमेदवारीसाठी ते इच्छुक होते ते जे नाराज आहेत त्यांना कशा पद्धतीने ठाकरे बंधू हे जे आहेत त्या पुन्हा शांतता म्हणजे ह्यांना पुन्हा एकदा समजूत काढत त्यांची जी आहे ती त्यांना पक्षामध्ये पुन्हा एकदा कशा पद्धतीने कार्यरत ठेवतात हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचसाठी आपण जर पाहिलं तर आजची ही महत्त्वाची बैठक ठाकरे बंधूंच्या माध्यमातून घेण्यात आली होती. एकंदरीत जरी संपूर्ण राजकीय वर्तुळात अशा चर्चा असतील की ठाकरे बंधू हे फक्त दोघंच युतीमध्ये आहेत, तर असं नाही. ठाकरे बंधूंच्या युतीला आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची साथ देखील मिळालेली आहे. एकंदरीत 10 ते 11 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला ठाकरे बंधूंच्या माध्यमातून सोडवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष नेमका आता कोणाला उमेदवारी देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये जो मुख्य चेहरा होता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा, तोच म्हणजे आपण जर पाहिलं राखी जाधव यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच नंतर नेमका आता मुंबईची जबाबदारी घेणार कोण असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याचमुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे किती उमेदवार आहेत किंवा मुंबई जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार नेमकी काय खेळी खेळत आहेत, भाकरी फिरवणार का यावेळी शरद पवार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु या संपूर्णतः चर्चेमध्ये ही जागा वाटपाची चर्चा आली. त्याचनंतर आपण जर पाहिलं नाराजांवरती अनेक जे इथे प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते, परंतु नाराजांना कशा पद्धतीने पुन्हा कार्यरत ठेवायचं, त्यांची समजूत कशी काढायची या संदर्भात बैठकीत जे ते निर्णय घेण्यात आलेले आहेत. नेमका आता उद्या Raj Thackeray जेव्हा पदाधिकाऱ्यांसोबत शिवतीर्थावरती बैठक घेतील तेव्हा नेमकं काय घडतंय, जे नाराज आहेत, ज्यांचं तिकीट कापलं गेलंय, ज्या उमेदवारांना यंदा निवडणूक लढवण्याची संधी मिळालेली नाहीये त्यांची समजूत कशा पद्धतीने काढतायत आणि त्याच नंतर जे नाराज झालेले कार्यकर्ते आहेत ते पुन्हा एकदा शांत होऊन पुन्हा एकदा पक्षाच्या बाजूने काम करणार का, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांचा थेट पक्षाच्या विरोधात सूर जाताना पाहायला मिळतोय. ठाकरेंचे जे काही उमेदवार आहेत ते असं कुठेतरी म्हणताना पाहायला मिळाले की आम्ही जर ठाकरेंनी आम्हाला जो हवा तो उमेदवार दिला नाही तर आम्ही काँग्रेसला मतदान करू किंवा त्या त्या वॉर्डमधून आम्ही काँग्रेसचा उमेदवार जिंकून आणू, अशा पद्धतीची भाष्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जातात. लक्षात घ्या, ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि अवघड निवडणूक जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण की आपण जर पाहिलं ग्रासरूटचा कार्यकर्ता म्हणजे जो स्थानिक पातळीवरती काम करतो कार्यकर्ता, त्याला ही संधी दिली जाते आणि त्याची संधी कुठेतरी जेव्हा हिरावून घेतं किंवा पक्षाच्या माध्यमातून तीच संधी कुठेतरी डावलण्यात येते किंवा पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्याला डावलण्यात येतं तेव्हा तो कार्यकर्ता आक्रमक होतो आणि तेव्हाच अशा पद्धतीचे निर्णय जो आहे तो घेत असताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आता ठाकरे बंधूंनी नेमकी या संदर्भात काय रणनीती आखलेली आहे, नाराज म्हणजे जे बंडोबा आहेत त्यांना खंडोबा कसं करणार ठाकरे बंधू, हे पाहणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. उद्या बैठक जी आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सकाळी 9 वाजल्यापासून असणार आहे. शिवतीर्थावरती नेमकं काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष असेल, परंतु या व्यतिरिक्त तर कोणती चर्चा झाली असेल तर अनेक राजकीय चर्चा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झाल्या. या बैठकीमध्ये स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray होते, त्याचनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray होते, तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत होते. या तीन नेत्यांमध्ये ही बैठक झाली. ही बैठक मातोश्रीवर झाली. Raj Thackeray स्वतः मातोश्रीवर गेले. 2 तास ही बैठक सुरू होती. या बैठकीतले 2 मुद्दे आम्ही तुमच्यासमोर मांडून दाखवलेले आहेत. त्याचमध्ये तिसरा मुद्दा जो आहे, संयुक्त प्रचार सभा असतील किंवा आपण एकत्ररित्या कशा पद्धतीने मंचावर यायचं या संदर्भात देखील चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. या चर्चेमध्ये आपण जर पाहिलं तर नेमकं या युतीमध्ये काय घडतंय किंवा त्यावेळीस नेमकं काही पदाधिकाऱ्यांना सरप्राईज दिलं जातंय का, या संदर्भात देखील अनेक निर्णय जे ते घेतले गेलेले आहेत. त्याचमध्ये ज्या संयुक्त सभा होतील, ज्या युतीच्या सभा असतील त्या सभेमध्ये नेमकं कशा पद्धतीने काही कार्यक्रम राबवावे या संदर्भात जे ते निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रचार सभा असतील, त्या प्रचार सभेला कोणकोणत्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण राज्यभरात ह्या महापालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्याचमुळे फक्त ठाकरे बंधूंचं मुंबईवरती लक्ष नाहीये तर संपूर्ण MMR region आहे किंवा महाराष्ट्रातील इतर ही भाग आहेत, त्या भागांमध्ये कशा पद्धतीने ठाकरे बंधूंचा पक्ष, एकंदरीत Raj Thackeray यांचा मनसे पक्ष, त्याचबरोबर Uddhav Thackeray यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कशा पद्धतीने उभारेल किंवा या पक्षाला कशा पद्धतीने या निवडणुकीत उभारी भेटेल यासाठी या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील हे सांगण्यात येत आहे. एकंदरीत MMR रिजनमध्ये दोन्ही ठाकरे बंधू हे युतीमध्ये लढत आहेत. त्याचमध्ये मुंबई असेल, ठाणे असेल, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंची जी ती युती असताना पाहायला मिळते. परंतु याच ठाकरे बंधूंच्या युतीचा फायदा नेमका इतर कोणाला होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की ज्या काही नाराज झालेल्या पदाधिकाऱ्यांना जर संपूर्ण आता त्यांची समजूत काढून त्यांना पुन्हा कार्यरत ठेवलं नाही किंवा जे बंड म्हणजे ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, जे पक्षाच्या विरुद्ध किंवा पक्षांनी न सांगता त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म कशा पद्धतीने माघार घ्यावी किंवा त्या उमेदवाराला कशा पद्धतीने माघार घ्यायला सांगावी या संदर्भात देखील जे ते या बैठकीमध्ये निर्णय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ही जी बैठक पार पडली आहे या बैठकीमध्ये अनेक निर्णय झाले. प्रचार सभा कशा पद्धतीने घ्याव्या या संदर्भात देखील निर्णय जे ते झालेले आहेत. त्याचमध्ये एक संयुक्त संपूर्ण सभा जी आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंची होणार आहे. या ठाकरे बंधूंच्या सभेमध्ये एकंदरीत ती मुंबईमध्येच होईल आणि त्या ठाकरे बंधूंच्या सभेमध्ये दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित राहतील. Uddhav Thackeray ंचं मार्गदर्शन देखील आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे, तर Raj Thackeray ंचं मार्गदर्शन जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray यांच्या शिवसैनिकांना मिळणार आहे. त्याचमुळे नेमके उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि Raj Thackeray ंचे मनसैनिक हे दोघं एकत्र एका मंचावरती आल्यावरती किंवा एका मंचावरचं संपूर्णतः भाषण ऐकण्यासाठी किंवा मार्गदर्शन ऐकण्यासाठी जेव्हा येतील तेव्हा नेमकं काय घडेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्याचमध्ये आपण जर पाहिलं अवघे काही 15 ते 16 दिवस उरलेले आहेत आणि या 15 ते 16 दिवसांमध्ये ठाकरे बंधू नेमकं काय जादूची छडी फिरवत आहेत, कारण की मुंबई जिंकणं हे फार महत्त्वाचं आहे. ठाकरेंच्या वर्चस्वाचा प्रश्न, एकंदरीत Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची संपूर्ण एक हाती सत्ता गेल्या 25 वर्षांपासून जी मुंबई महापालिकेवरती आहे ती पुन्हा एकदा कशा पद्धतीने आपण आणू शकतो आणि मुंबई महापालिकेवरती भगवा कसा फडकवू शकतो यासाठी हे जे प्रयत्न दोन्ही ठाकरे बंधूंचे चाललेले आहेत, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू इतक्या वर्षांनंतर आपण जर पाहिलं जो दुरावा निर्माण झाला होता, जो काही वाद होता राजकीय, तो संपूर्णतः विसरून ते पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. परंतु या संपूर्णतः वादामध्ये पाहता किंवा या संपूर्णतः आता चर्चा पाहता नेमकं येणाऱ्या दिवसांमध्ये काय घडतंय, मुंबईचा मतदार कोणाच्या पाठीशी ठाम उभा राहतोय हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. चार पाच चर्चा झालेल्या आहेत त्या आपण तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. एकंदरीत संपूर्णतः सर्वात प्रथम चर्चा जी झाली ती जे बंड केलेले आहेत किंवा बंडोबा आहेत त्यांचा इलाज कसा करावा, जे नाराज आहेत नाराजांचा इलाज कसा करावा या संदर्भात चर्चा झाली. तर दुसरी चर्चा आपण जर पाहिली तर संयुक्त सभा कशा पद्धतीने घ्याव्या किंवा संयुक्त सभा असतील, युतीमधल्या ज्या सभा असतील त्या कुठे कुठे घ्याव्या या संदर्भात चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रातील संपूर्णतः MMR region असेल किंवा इतर महाराष्ट्रातील संभाजीनगर या ठिकाणी देखील ठाकरे बंधूंची युती झालेली आहे. त्याचमुळे ज्या ज्या ठिकाणी युती झालेली आहे त्या त्या ठिकाणी ठाकरे बंधूंची सभा होण्याची शक्यता जी आहे ती दाट वर्तवली जाते. त्याचनंतर जे काही नाराज झालेले पदाधिकारी आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं तर उद्याच शिवतीर्थावरती येतील, तेव्हा त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलं जातंय, पुन्हा पक्षामध्ये कशा पद्धतीने कार्यरत केलं जातंय हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्यांनी उमेदवारी अर्ज पक्षाला न विचारता किंवा पक्षाशी बंडखोरी करून भरलेला आहे, अर्ध्यांचे तर आजच आपण जर पाहिलं तर पक्षामधून पत्ते कट झालेत, कारण की अर्ध्यांना आजच थेट पक्षाच्या माध्यमातून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. परंतु नेमकं हकालपट्टी जरी झाली असली तरी तो मूळचा शिवसैनिक किंवा मनसैनिकच आहे, त्यामुळे तो पुन्हा येतोय का Raj Thackeray ंकडे किंवा तो पुन्हा येतोय का उद्धव ठाकरेंकडे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरी एक गोष्ट आली, आपण जर पाहिलं तर मुलाखत होणार आहे. ती मुलाखत याच संपूर्ण निवडणुकी दरम्यान होईल किंवा निवडणुकी होण्या अगोदर जी आहे ती होईल. त्याचमुळे आपल्याला हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा त्या मुलाखतीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू नेमकं काय सांगतायत, काय गौप्यस्फोट केला जातोय का दोन्ही ठाकरे बंधूंच्या माध्यमातून, Raj Thackeray ंच्या माध्यमातून लावरे तो व्हिडिओचा पुन्हा अंदाज काहीतरी केला जातोय का? कारण की आपण जर पाहिलं तर आता थेट लढत जी ठाकरे बंधूंची आहे किंवा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची आहे ती महायुतीसोबत आहे. संपूर्णतः शत्रू पक्ष जर त्यांनी मानलेला आहे तर तो भाजप आहे, त्याचनंतर शिंदेंची शिवसेना आहे. त्याचमुळे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बलाढ्य ताकद आहे मुख्यमंत्र्यांचा पक्ष, उपमुख्यमंत्र्यांचा पक्ष आणि मुंबईमध्ये ज्यांनी करून आपण जर पाहिलं जो काही मराठी बहुल भाग आहे त्या ठिकाणचा मतदार खेचण्यासाठी ठाकरे बंधूंची काय युक्ती लढवली जाते आणि मुंबईमध्ये महायुतीला तोंड देण्यासाठी किंवा महायुतीला वरचढ ठरण्यासाठी किंवा महायुती समोर वरचढ ठरण्यासाठी ठाकरे बंधू नेमकं काय करतायत हे पाहणं फार महत्त्वाचं असेल. तात्पुरतं आपण जर पाहिलं तर या बैठकीमध्ये युती संदर्भात चर्चा झाली, प्रचार सभा कुठे घ्याव्या या संदर्भात चर्चा झाली, प्रचार सभा कशा असाव्या या संदर्भात चर्चा झाली, संयुक्त मुलाखता म्हणजे त्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येतील, ज्युनियर ठाकरे असतील, सिनियर ठाकरे असतील, हे एकत्रितरित्या त्या ठिकाणी एका मुलाखतीमध्ये दिसून येतील. ती मुलाखत नेमकी शिवसैनिकांसमोर, मनसैनिकांसमोर होते किंवा ती म्हणजे वेगळ्या पद्धतीने केली जाते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु या काही झालेल्या चर्चा आहेत आणि या बैठकीमध्ये नेमकं या चर्चेंना जे संपूर्णता जी येते आता दुरावा चर्चांवरती जी काही ह्या संपूर्ण गोष्टींवरती जी चर्चा झालेली आहे त्यावरती नेमकं आता कशा पद्धतीने पक्षाच्या माध्यमातून काम करण्यात येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अवघ्या काही 16-17 दिवसांवरती म्हणजे निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. ज्या दिवशी मतदान होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी मतमोजणी असेल. त्याचमुळे नेमकं यावेळेस मुंबई कोणाची असा सवाल उपस्थित होतोय तेच आपल्याला येणाऱ्या 16 तारखेला समजेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.
आता झूम नाही पाहिजे.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या रणधुमाळीला जी ती सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सर्वच उमेदवार आता रणांगणात उतरलेले आहेत आणि अशामध्येच अनेक बैठका ज्या आहेत त्या सर्व पक्षांच्या पार पडत आहेत. परंतु त्यामधूनच मुंबईमध्ये एक बैठक आज झालेली आहे, तीच म्हणजे ठाकरे बंधूंची बैठक. नेमकं या ठाकरे बंधूंच्या 2 तासाच्या बैठकीमध्ये काय घडलं, काय चर्चा झाली, काय निर्णय घेण्यात आले, याच संदर्भात आपण या संपूर्ण लाईव्ह मध्ये जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंची युती जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्याचनंतर ठाकरे बंधूंच्या माध्यमातून 227 जागा ज्या आहेत त्या लढवण्यात येत आहेत. एकंदरीत ही युतीमध्ये जरी निवडणूक लढवत असले ठाकरे बंधू तरी ठाकरे बंधूंचे जे काही उमेदवार आहेत ते आता अर्ज दाखल करून संपूर्णतः निवडणुकीसाठी तयार झालेले आहेत आणि त्यामधूनच ठाकरे बंधूंसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. ते आव्हान म्हणजे नाराजांचं. त्याचबरोबर नाराजांचं, त्याच नाराजांमध्ये नेमकं आता प्रत्येक नाराजाची किंवा प्रत्येक जो नाराज झालेला पदाधिकारी आहे त्याची नेमकी काय भूमिका आहे, त्याचं नेमकं म्हणणं काय आहे, हेच जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. परंतु या संदर्भात आता कुठेतरी तोडगा काढण्यासाठी ठाकरे बंधूंची ही बैठक जी आहे ती झालेली आहे असं समजतं. या बैठकीमध्ये अनेक इतर चर्चा देखील झालेल्या आहेत. सर्वप्रथम आपण या नाराजांच्या मुद्द्यावरती येऊया, कारण की आपण जर पाहिलं तर Raj Thackeray यांचे अनेक शिल्लेदार आहेत, जवळचे शिल्लेदार आहेत, अगदी म्हणजे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं तिकीट देखील यावेळी जे आहे ते कापलं गेलंय आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये निर्माण झालेला आहे. तशाच पद्धतीचा नाराजीचा सूर आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये देखील तयार झालेला पाहायला मिळतोय. एकंदरीत ठाकरेंच्या शिवसेनेचा जो काही पदाधिकारी आहे किंवा इच्छुक उमेदवार आहे त्याला कुठेतरी सांगण्यात येत होतं की तुम्हाला उमेदवारी मिळेल, परंतु ती उमेदवारी त्याला देण्यात नाही आली आणि त्याचमुळे कुठेतरी हा जो आहे तो पेच आता दोन्ही भावांच्या पक्षांमध्ये आणि दोन्ही भावांच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता निर्माण झालेला आहे. एकंदरीत वादाचं संपूर्णतः स्वरूप या संपूर्णतः पक्षामध्ये जे काही कार्यकर्त्यांना तिकीट नाही मिळालंय त्यामुळे कुठेतरी आता आलेलं पाहायला मिळतंय. परंतु हा नाराजीचा महापूर ठाकरे आता कशा पद्धतीने हाताळत आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. कारण की आज आपण जर पाहिलं तर अनेकांच्या माध्यमातून निदर्शनं देखील करण्यात आली. अनेक पदाधिकाऱ्यांनी किंवा अनेक इच्छुकांनी थेट जाहीररित्या माध्यमांसमोर बोलून त्यांची नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे. परंतु आता हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे, जे नाराज आहेत किंवा संपूर्णतः आपण जर पाहिलं ज्यांना त्या ठिकाणी म्हणजे उमेदवारीसाठी ते इच्छुक होते ते जे नाराज आहेत त्यांना कशा पद्धतीने ठाकरे बंधू हे जे आहेत त्या पुन्हा शांतता म्हणजे ह्यांना पुन्हा एकदा समजूत काढत त्यांची जी आहे ती त्यांना पक्षामध्ये पुन्हा एकदा कशा पद्धतीने कार्यरत ठेवतात हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचसाठी आपण जर पाहिलं तर आजची ही महत्त्वाची बैठक ठाकरे बंधूंच्या माध्यमातून घेण्यात आली होती. एकंदरीत जरी संपूर्ण राजकीय वर्तुळात अशा चर्चा असतील की ठाकरे बंधू हे फक्त दोघंच युतीमध्ये आहेत, तर असं नाही. ठाकरे बंधूंच्या युतीला आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची साथ देखील मिळालेली आहे. एकंदरीत 10 ते 11 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला ठाकरे बंधूंच्या माध्यमातून सोडवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष नेमका आता कोणाला उमेदवारी देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये जो मुख्य चेहरा होता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा, तोच म्हणजे आपण जर पाहिलं राखी जाधव यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच नंतर नेमका आता मुंबईची जबाबदारी घेणार कोण असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याचमुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे किती उमेदवार आहेत किंवा मुंबई जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार नेमकी काय खेळी खेळत आहेत, भाकरी फिरवणार का यावेळी शरद पवार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु या संपूर्णतः चर्चेमध्ये ही जागा वाटपाची चर्चा आली. त्याचनंतर आपण जर पाहिलं नाराजांवरती अनेक जे इथे प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते, परंतु नाराजांना कशा पद्धतीने पुन्हा कार्यरत ठेवायचं, त्यांची समजूत कशी काढायची या संदर्भात बैठकीत जे ते निर्णय घेण्यात आलेले आहेत. नेमका आता उद्या Raj Thackeray जेव्हा पदाधिकाऱ्यांसोबत शिवतीर्थावरती बैठक घेतील तेव्हा नेमकं काय घडतंय, जे नाराज आहेत, ज्यांचं तिकीट कापलं गेलंय, ज्या उमेदवारांना यंदा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाहीये त्यांची समजूत कशा पद्धतीने काढतायत आणि त्याच नंतर जे नाराज झालेले कार्यकर्ते आहेत ते पुन्हा एकदा शांत होऊन पुन्हा एकदा पक्षाच्या बाजूने काम करणार का, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांचा थेट पक्षाच्या विरोधात सूर जाताना पाहायला मिळतोय. ठाकरेंचे जे काही उमेदवार आहेत ते असं कुठेतरी म्हणताना पाहायला मिळाले की आम्ही जर ठाकरेंनी आम्हाला जो हवा तो उमेदवार दिला नाही तर आम्ही काँग्रेसला मतदान करू किंवा त्या त्या वॉर्डमधून आम्ही काँग्रेसचा उमेदवार जिंकून आणू, अशा पद्धतीची भाष्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जातात. लक्षात घ्या, ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि अवघड निवडणूक जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण की आपण जर पाहिलं ग्रासरूटचा कार्यकर्ता म्हणजे जो स्थानिक पातळीवरती काम करतो कार्यकर्ता, त्याला ही संधी दिली जाते आणि त्याची संधी कुठेतरी जेव्हा हिरावून घेतं किंवा पक्षाच्या माध्यमातून तीच संधी कुठेतरी डावलण्यात येते किंवा पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्याला डावलण्यात येतं, तेव्हा तो कार्यकर्ता आक्रमक होतो आणि तेव्हाच अशा पद्धतीचे निर्णय जो आहे तो घेत असताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आता ठाकरे बंधूंनी नेमकी या संदर्भात काय रणनीती आखलेली आहे, नाराज म्हणजे जे बंडोबा आहेत त्यांना खंडोबा कसं करणार ठाकरे बंधू, हे पाहणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. उद्या बैठक जी आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सकाळी 9 वाजल्यापासून असणार आहे. शिवतीर्थावरती नेमकं काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष असेल, परंतु या व्यतिरिक्त तर कोणती चर्चा झाली असेल तर अनेक राजकीय चर्चा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झाल्या. या बैठकीमध्ये स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray होते, त्याचनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray होते, तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत होते. या तीन नेत्यांमध्ये ही बैठक झाली. ही बैठक मातोश्रीवर झाली. Raj Thackeray स्वतः मातोश्रीवर गेले. 2 तास ही बैठक सुरू होती. या बैठकीतले 2 मुद्दे आम्ही तुमच्यासमोर मांडून दाखवलेले आहेत. त्याचमध्ये तिसरा मुद्दा जो आहे संयुक्त प्रचार सभा असतील किंवा आपण एकत्ररित्या कशा पद्धतीने मंचावर यायचं या संदर्भात देखील चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. या चर्चेमध्ये आपण जर पाहिलं तर नेमकं या युतीमध्ये काय घडतंय किंवा त्यावेळीस नेमकं काही पदाधिकाऱ्यांना सरप्राईज दिलं जातंय का, या संदर्भात देखील अनेक निर्णय जे ते घेतले गेलेले आहेत. त्याचमध्ये ज्या संयुक्त सभा होतील, ज्या युतीच्या सभा असतील त्या सभेमध्ये नेमकं कशा पद्धतीने काही कार्यक्रम राबवावे या संदर्भात जे ते निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रचार सभा असतील त्या प्रचार सभेला कोणकोणत्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण राज्यभरात ह्या महापालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्याचमुळे फक्त ठाकरे बंधूंचं मुंबईवरती लक्ष नाहीये तर संपूर्ण MMR region आहे किंवा महाराष्ट्रातील इतर ही भाग आहेत त्या भागांमध्ये कशा पद्धतीने ठाकरे बंधूंचा पक्ष, एकंदरीत Raj Thackeray यांचा मनसे पक्ष, त्याचबरोबर Uddhav Thackeray यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कशा पद्धतीने उभारेल किंवा या पक्षाला कशा पद्धतीने या निवडणुकीत उभारी भेटेल यासाठी या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील हे सांगण्यात येत आहे. एकंदरीत MMR रिजनमध्ये दोन्ही ठाकरे बंधू हे युतीमध्ये लढत आहेत. त्याचमध्ये मुंबई असेल, ठाणे असेल, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंची जी ती युती असताना पाहायला मिळते. परंतु याच ठाकरे बंधूंच्या युतीचा फायदा नेमका इतर कोणाला होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की ज्या काही नाराज झालेल्या पदाधिकाऱ्यांना जर संपूर्णतः त्यांची समजूत काढून त्यांना पुन्हा कार्यरत ठेवलं नाही किंवा जे बंड म्हणजे ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, जे पक्षाच्या विरुद्ध किंवा पक्षांनी न सांगता त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म कशा पद्धतीने माघार घ्यावी किंवा त्या उमेदवाराला कशा पद्धतीने माघार घ्यायला सांगावी या संदर्भात देखील जे ते या बैठकीमध्ये निर्णय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ही जी बैठक पार पडली आहे या बैठकीमध्ये अनेक निर्णय झाले. प्रचार सभा कशा पद्धतीने घ्याव्या या संदर्भात देखील निर्णय जे ते झालेले आहेत. त्याचमध्ये एक संयुक्त संपूर्ण सभा जी आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंची होणार आहे. या ठाकरे बंधूंच्या सभेमध्ये एकंदरीत ती मुंबईमध्येच होईल आणि त्या ठाकरे बंधूंच्या सभेमध्ये दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित राहतील. Uddhav Thackeray ंचं मार्गदर्शन देखील आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे, तर Raj Thackeray ंचं मार्गदर्शन जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray यांच्या शिवसैनिकांना मिळणार आहे. त्याचमुळे नेमके उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि Raj Thackeray ंचे मनसैनिक हे दोघं एकत्र एका मंचावरती आल्यावरती किंवा एका मंचावरचं संपूर्णतः भाषण ऐकण्यासाठी किंवा मार्गदर्शन ऐकण्यासाठी जेव्हा येतील तेव्हा नेमकं काय घडेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्याचमध्ये आपण जर पाहिलं अवघे काही 15 ते 16 दिवस उरलेले आहेत आणि या 15 ते 16 दिवसांमध्ये ठाकरे बंधू नेमकं काय जादूची छडी फिरवतायत, कारण की मुंबई जिंकणं हे फार महत्त्वाचं आहे. ठाकरेंच्या वर्चस्वाचा प्रश्न, एकंदरीत Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची संपूर्ण एक हाती सत्ता गेल्या 25 वर्षांपासून जी मुंबई महापालिकेवरती आहे ती पुन्हा एकदा कशा पद्धतीने आपण आणू शकतो आणि मुंबई महापालिकेवरती भगवा कसा फडकवू शकतो यासाठी हे जे प्रयत्न दोन्ही ठाकरे बंधूंचे चाललेले आहेत, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू इतक्या वर्षांनंतर आपण जर पाहिलं, जो दुरावा निर्माण झाला होता, जो काही वाद होता राजकीय, तो संपूर्णतः विसरून ते पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. परंतु या संपूर्णतः वादामध्ये पाहता किंवा या संपूर्णतः आता चर्चा पाहता नेमकं येणाऱ्या दिवसांमध्ये काय घडतंय, मुंबईचा मतदार कोणाच्या पाठीशी ठाम उभा राहतोय हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. चार पाच चर्चा झालेल्या आहेत, त्या आपण तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. एकंदरीत संपूर्णतः सर्वात प्रथम चर्चा जी झाली ती जे बंड केलेले आहेत किंवा बंडोबा आहेत त्यांचा इलाज कसा करावा, जे नाराज आहेत नाराजांचा इलाज कसा करावा या संदर्भात चर्चा झाली. तर दुसरी चर्चा आपण जर पाहिली तर संयुक्त सभा कशा पद्धतीने घ्याव्या किंवा संयुक्त सभा असतील, युतीमधल्या ज्या सभा असतील त्या कुठे कुठे घ्याव्या या संदर्भात चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रातील संपूर्णतः MMR region असेल किंवा इतर महाराष्ट्रातील संभाजीनगर या ठिकाणी देखील ठाकरे बंधूंची युती झालेली आहे. त्याचमुळे ज्या ज्या ठिकाणी युती झालेली आहे त्या त्या ठिकाणी ठाकरे बंधूंची सभा होण्याची शक्यता जी आहे ती दाट वर्तवली जाते. त्याचनंतर जे काही नाराज झालेले पदाधिकारी आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं तर उद्याच शिवतीर्थावरती येतील, तेव्हा त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलं जात आहे, पुन्हा पक्षामध्ये कशा पद्धतीने कार्यरत केलं जात आहे हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्यांनी उमेदवारी अर्ज पक्षाला न विचारता किंवा पक्षाशी बंडखोरी करून भरलेला आहे, अर्ध्यांचे तर आजच आपण जर पाहिलं तर पक्षामधून पत्ते कट झालेत, कारण की अर्ध्यांना आजच थेट पक्षाच्या माध्यमातून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. परंतु नेमकं हकालपट्टी जरी झाली असली तरी तो मूळचा शिवसैनिक किंवा मनसैनिकच आहे, त्यामुळे तो पुन्हा येतोय का Raj Thackeray ंकडे किंवा तो पुन्हा येतोय का Uddhav Thackeray ंकडे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरी एक गोष्ट आली, आपण जर पाहिलं तर मुलाखत होणार आहे, ती मुलाखत याच संपूर्ण निवडणुकी दरम्यान होईल किंवा निवडणुकी होण्या अगोदर जी आहे ती होईल. त्याचमुळे आपल्याला हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा त्या मुलाखतीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू नेमकं काय सांगतायत, काय गौप्यस्फोट केला जातोय का दोन्ही ठाकरे बंधूंच्या माध्यमातून, Raj Thackeray ंच्या माध्यमातून लावरे तो व्हिडिओचा पुन्हा अंदाज काहीतरी केला जातोय का? कारण की आपण जर पाहिलं तर आता थेट लढत जी ठाकरे बंधूंची आहे किंवा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची आहे ती महायुतीसोबत आहे. संपूर्णतः शत्रू पक्ष जर त्यांनी मानलेला आहे तर तो भाजप आहे, त्याचनंतर शिंदेंची शिवसेना आहे. त्याचमुळे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बलाढ्य ताकद आहे मुख्यमंत्र्यांचा पक्ष, उपमुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुंबईमध्ये ज्यांनी करून आपण जर पाहिलं, जो काही मराठी बहुल भाग आहे त्या ठिकाणचा मतदार खेचण्यासाठी ठाकरे बंधूंची काय युक्ती लढवली जाते आणि मुंबईमध्ये महायुतीला तोंड देण्यासाठी किंवा महायुतीला वरचढ ठरण्यासाठी किंवा महायुती समोर वरचढ ठरण्यासाठी ठाकरे बंधू नेमकं काय करतायत हे पाहणं फार महत्त्वाचं असेल. तात्पुरता आपण जर पाहिलं तर या बैठकीमध्ये युती संदर्भात चर्चा झाली, प्रचार सभा कुठे घ्याव्या या संदर्भात चर्चा झाली, प्रचार सभा कशा असाव्या या संदर्भात चर्चा झाली, संयुक्त मुलाखता म्हणजे त्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येतील, ज्युनियर ठाकरे असतील, सिनियर ठाकरे असतील, हे एकत्रितरित्या त्या ठिकाणी एका मुलाखतीमध्ये दिसून येतील. ती मुलाखत नेमकी शिवसैनिकांसमोर, मनसैनिकांसमोर होते किंवा ती म्हणजे वेगळ्या पद्धतीने केली जाते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु या काही झालेल्या चर्चा आहेत आणि या बैठकीमध्ये नेमकं या चर्चेंना जे संपूर्णता जी येते आता दुरावा चर्चांवरती जी काही ह्या संपूर्ण गोष्टींवरती जी चर्चा झालेली आहे त्यावरती नेमकं आता कशा पद्धतीने पक्षाच्या माध्यमातून काम करण्यात येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अवघ्या काही 16-17 दिवसांवरती म्हणजे निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. ज्या दिवशी मतदान होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी मतमोजणी असेल, त्याचमुळे नेमकं यावेळेस मुंबई कोणाची असा सवाल उपस्थित होतोय तेच आपल्याला येणाऱ्या 16 तारखेला समजेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.
आता झूम नाही पाहिजे.